शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील 10 जिल्ह्यात पावसाचा अंदाज, अनेक भागातील थंडी कमी, ढगाळ वातावरणाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी जगायचं कसं? खरीपातील 8 पिकांचे भाव पडले, बाजारात साधा हमीभावही मिळेना, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, फळबागांच्या बनावट विम्याचे लोन आता कांदा पिकापर्यंत, सोलापुरात 60,000 हेक्टरवर बनावट पीक विमा. पुढली मोठी बातमी निघते, भूममधून सोयाबीन खरेदी केंद्रावर संतगतीने खरेदी सुरू, 1117 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी नाही, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शाब्बास याला म्हणतात 100 नंबरी सोनं. मळदच्या तरुण शेतकऱ्यांना घेतलं ऊसाचं एकरी 101 टन उत्पादन, शेतकऱ्याची यशोगाथा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत द्या, विरोधी पक्षाची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनचे भाव पुन्हा 100 रुपयांनी कमी झाले, हमी भावाने खरेदी फक्त स्टंटबाजी, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, लातूरनंतर औसामधील शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस, 175 एकर जमिनीवर केलाय दावा, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील नुकसानग्रस्तांना मिळणार 2920 कोटी 57 लाखांची मदत, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अर्थसंकल्पपूर्व बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा, PM किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणांचा GST हटणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.